Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गुरु रविदासजी महाराज यांची जयंती व पौर्णिमानिमित्त संकल्प ग्रुप शहादातर्फे शहादा शहरात ठिकठिकाणी गोमातेसाठी चारा वाटप करण्यात आला. सदर उपक्रम शनिमंदिर विजयनगर परिसरात राबविण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी डॉक्टर राजेंद्रजी गुप्ता, श्री नरेंद्रजी बागले, श्री नेत्रदीपजी कुंवर सर, श्री रुपेशजी जाधव यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रुपचे अध्यक्ष श्री सुरेश चव्हाण यांनी सांगितले की वर्षभर प्रत्येक पौर्णिमेला हा उपक्रम सुरळीत सुरू राहील आणि शहरातील जे गोसेवक सेवा देण्यास इच्छुक असतील त्यांनी पुढच्या पौर्णिमेस उपस्थित राहावे. सदर उपक्रमासाठी पिनाकिन पटेल, राकेश कोचर, संदीप बोरसे, पंकज चोराडिया, प्रशांत कदम, संदीप चोराडिया, महेंद्र चित्रकथी, रुपेश अग्रवाल, अमर छाबडिया, कल्पेश खाबिया, महावीर चोरडिया, गुलाब सुतार, छोटू अहिरे आदींनी मेहनत घेतली. सूत्रसंचालन डॉक्टर लक्ष्मण सोनार यांनी केले. शहादा प्रतिनिधी कैलास सोनवणे.
नमस्कार. अ, संकल्प ग्रुप शहादातर्फे यावर्षी आम्ही असा संकल्प केला आहे की न दर महिन्याच्या पौर्णिमेला गायींना चारा वाटप करायचा आणि त्याच अ, सोबत अ, आजच्या दिवशी अ, संत रविदास महाराजांची पण जयंती आहे. अशा अ, दिवशी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमाचा अ, आमचे प्रमुख पाहुणे म्हणून अ, शहाद्यातील पत्रकार संघाचे अध्यक्ष जसे की अ, राजू काका अग्रवाल, अ, कुंवर सर, अ, रुपेशजी जाधव आणि अ, नरेंद्रजी बागले यांना आम्ही आमंत्रित केले होते आणि त्यांच्या समक्ष आम्ही आज अ, गायींना चारा वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
नरेंद्र.
धन्यवाद.